भाजपच्या आमदारांनी अजित पवारांच्या विरोधात उघड उघड नाराजी व्यक्त करायला सुरुवात केलेली आहे. त्या संदर्भात.
आता खरं ते घडलं होतं का नव्हतं हे आपल्याला तरी सांगता येणार नाही, पण जर ते घडलं असेल तर तिथं भाजपचे आमदार आणि मंत्री आणि शहासाहेब सोडलं तर दुसरं कुणीही नव्हतं. आणि मग हे जर मीडियाला कळत असेल तर मुद्दामून भाजपच्याच एखाद्या नेत्यांनी मीडियाला हे गोष्ट सांगितली असावी, म्हणजे भाजपच्याच लोकांना कुठेतरी बाहेर एक संदेश द्यायचा आहे की आमच्यात जे चाललंय ते योग्य चाललेलं नाही. मग कुठेतरी या तिन्ही पक्षामध्ये खूप चांगल्या गोष्टी चालू आहेत असं वाटत नाही. कुरघोड्या हा विविध ठिकाणी त्या ठिकाणी चालू आहेत आणि त्याच्यामध्ये मात्र काय होतंय तर सामान्य लोकांची अडचण होती. महाराष्ट्राचा जे विकास आहे तो कुठेतरी खुंटल्यासारखा आहे. त्या नेत्यांचा वेळ हा फक्त भांडण्यामध्ये चाललाय, बाकी कुठेही नाही. आज जर बघितलं तर पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान हे सामान्य लोकांचं झालेलं आहे. पन्नास हजार हेक्टरपेक्षा जास्त नुकसान हे शेतकऱ्याचं तिथं झालेलं आहे. शहरी भागामध्ये सुद्धा आपण जर बघितलं तर नवीन नवीन मेट्रो स्टेशन बांधलेले पाण्याखाली गेलेले आहेत. अशी परिस्थिती असता आज सरकारने या विषयांवर लक्ष देण्याची जरूरत आहे. पण सरकारमध्ये असणाऱ्या प्रत्येक नेत्याला कशात रस आहे तर एकामेकाची दुनी उनी दुनी काढण्याचं, आणि तेच काम या सरकारमध्ये तिन्ही पक्षामध्ये सुरू आहे असं दुर्दैवाने आपल्याला म्हणावं लागेल.